नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, B.Ed Admission Process साठीचं थर्ड राऊंडचं शेड्यूल पब्लिश झालेलं आहे. दोन राऊंड अनेक विद्यार्थ्याच्या हातातून निघून गेलेले आहे आणि आता थर्ड राऊंड असणार आहे. या थर्ड राऊंडला नंबर लागेल की नाही आणि नंबर लागणार नसेल तर त्यासाठी नेमकं काय करायचं आहे आणि जागा किती शिल्लक आहे, तर याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपला थर्ड राऊंडसाठी नंबर लागू शकेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते बघूया नवीन शेड्यूल. आणि बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी B.Ed cap चोवीस dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवर आलेलो आहे आणि या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की ऑप्शन फॉर्म भरण्याचं जे काही अनाऊन्समेंट आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी आपल्याला इथे जे टेक्स्ट आहे तर ते दिसून येते. बघा या ठिकाणी थर्ड राऊंडसाठी जे option form filling started from चार सप्टेंबर ते सहा सप्टेंबर, म्हणजे आज, उद्या आणि परवा हे तीन दिवस आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला नंबर लागलेला नाही त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी परत थर्ड राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि ज्यांचे कधीच नंबर लागलेला नव्हता त्यांनी सुद्धा रजि-, परत रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे, तरच त्यांचा थर्ड राऊंडसाठी नंबर लागणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर बघा या ठिकाणी आपण खाली जर गेलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की B Ed cap full schedule publish झालेला आहे. आता या लिंकला आपण क्लिक करूया. या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे शेड्यूल पाहायला मिळेल. बघा हे शेड्यूल आहे, तर हे शेड्यूल डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी मी डाउनलोड केलेलं आहे आणि आता आपल्याला राऊंड थर्डची पोझिशन या ठिकाणी आपण बघूया. बघा कॅप राऊंड थ्री, तर यासाठी मित्रांनो आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहे, कॉलेज ऑप्शन फॉर्म भरायचे आहे आणि ज्या कॅन्डिडेटनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही ते रजिस्ट्रेशन सुद्धा करू शकाल या राऊंडसाठी. तर ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे त्यांनी चार सप्टेंबर ते सहा सप्टेंबर, म्हणजे असे तीन दिवस दिलेले आहे. या तीन दिवसामध्ये आपल्याला कॉलेज ऑप्शन फॉर्म भरायचे आहे. त्यानंतर पुढे बघा, जी मेरिट लिस्ट पब्लिश होणार आहे राऊंड थर्ड साठीची, तर नऊ सप्टेंबरला मेरिट लिस्ट पब्लिश होणार आहे. त्यानंतर त्याच्यावर काही हरकती तक्रारी असेल तर या ठिकाणी नऊ सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान आपल्याला तक्रार करता येईल, कंप्लेंट करता येईल. जर त्या लिस्टमध्ये आपलं नाव नसेल किंवा आपले मार्क जास्त असेल परंतु नाव खाली आलेलं असेल तरी सुद्धा आपण या ठिकाणी कंप्लेंट करू शकणार आहात. त्यानंतर हे झालं publications of final merit list round three.
चौदा नऊ दोन हजार चोवीस ला थर्ड राऊंडसाठीची जी काही मेरिट लिस्ट ती पब्लिश होणार आहे. मेरिट लिस्ट पब्लिश झाल्यानंतर या ठिकाणी पुढचा पॉईंट बघा, अलोकेशन राऊंड थ्री म्हणजे तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला जे काही कॉलेज मिळणार आहे तर त्याचा मेसेज डायरेक्ट आपल्याला अठरा सप्टेंबरला येणार आहे आपल्या मोबाईल फोनवर. त्याचबरोबर कॉलेजला याची लिस्ट पण पब्लिश झालेली असेल. तर मित्रांनो अठरा सप्टेंबरला आपल्याला कळून येईल की आपला नंबर लागलेला आहे किंवा नाही. त्याचबरोबर वेबसाईटला सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं अलोकेशन कुठं लागलेलं आहे किंवा कोणतं कॉलेज मिळालेलं आहे ते पण याच वेबसाईटवर आपल्याला दिसून येईल. तर यासाठी हे जे अलोकेशन राऊंड थ्री आहे, तिसऱ्या राऊंडचं जे काय अलोकेशन आहे तर ते अठरा सप्टेंबरला होणार आहे. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे आणि ॲडमिशन करायचं आहे. तर त्याची डेट आहे एकोणीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर या तारखेदरम्यान आपल्याला कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता जे थर्ड राऊंड असणार आहे तर ते थोडं अवघड असणार आहे, कारण एक दोन राऊंड झालेले आहे. बऱ्याच जणांनी प्रिफरन्स जो दिलेला होता त्या कॉलेजला नंबर लागलेला नाही आणि आता हे त्यामुळे त्यांनी वेट केलेला आहे. त्यांनी दिलेले प्रिफरन्स असलेलंच कॉलेज मिळेल किंवा नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या जवळचं कॉलेज असेल जिथं आपला नंबर लागेल तिथे ॲडमिशन करून टाका, कारण थर्ड राऊंड नंतर आपल्याला ॲडमिशन मिळणं अवघड जाते, कारण फोर रा फोर्थ राऊंड तो इन्स्टिट्यूशनल लेवलचा राऊंड आहे आणि त्याच्यामध्ये खूप जागा कमी झालेल्या असतात. म्हणून थर्ड राऊंड हाच अतिशय महत्त्वाचा राऊंड आहे. त्यामुळे जिथे नंबर लागेल तिथे ॲडमिशन करून घ्या. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण की नेमक्या जागा किती शिल्लक आहे आता. आणि बघा मित्रांनो, जर आपण खाली जर गेलं तर आपल्याला दिसून येईल की आता या ठिकाणी जवळपास अप्रूव्ह झालेले कॉलेज आहे चारशे एकोणऐंशी, म्हणजे सेकंड राऊंडपर्यंत चारशे पंचवीस सव्वीस कॉलेजेस होते, परंतु आता थर्ड राऊंडसाठी इतर जे कॉलेजेस आहेत त्यांना सुद्धा संधी दिलेली आहे. त्यामुळे इंटेक कॅपॅसिटी झालेली आहे एकतीस हजार पाचशे पस्तीस, म्हणजे या राऊंडसाठीच्या जागा वाढलेल्या आहे आपल्याला. त्यानंतर आता या ठिकाणी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला किती ॲडमिशन घेतलेले आहे तर ते बघूया आपण. तर या ठिकाणी आपल्याला ॲडमिटेड स्टुडंट दिसत आहे आठ हजार सहाशे पस्तीस विद्यार्थ्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन घेतलेलं आहे. त्यामुळे अजून बऱ्याचशा जागा खाली आहे. आणि या थर्ड राऊंडला मित्रांनो माझा अनुभव असा आहे की थर्ड राऊंडला बरेचसे ॲडमिशन होतात, त्यामुळे आता जास्त प्रिफरन्सची वाट पाहत ब-, बसू नका आणि जिथे तुमचा नंबर लागेल तिथे ॲडमिशन करून टाका, कारण या राऊंड नंतर पोझिशन खूप अवघड होती आणि अनेक कॉलेजेसच्या जागा फुल झालेल्या असतात, तीन तीन चार चार जागा खाली असतात. त्यामुळे फोर्थ राऊंडसाठी अतिशय अवघड आहे, आपला ॲडमिशन आपल्याला ॲडमिशन मिळेलच असं नाही. त्यामुळे आता थर्ड राऊंडसाठी जिथे कुठे नंबर लागणार आहे तिथे ॲडमिशन करा.
तरच आपल्याला यावर्षी बी एड करता येईल, अन्यथा बी एड करता येणार नाही. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.